नमस्कार मंडळी, मी सचा. आज आम्ही आलो आहोत चंद्रपूर बस स्टँडवर, जिथून दररोज हजारो प्रवासी आपापल्या प्रवासाला निघतात. पार्किंगची सोय खूपच चांगली आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोघांसाठी स्वतंत्र जागा देण्यात आली आहे आणि वाहन चालवायला कुठलाही त्रास होत नाही. ही आहे चंद्रपूरची सकाळ. बस स्टँडच्या बाहेर सुंदर पुतळे दिसतात, तर प्रत्येक प्रवाशाच्या प्रवासाची कहाणी सांगतात. आत गेल्यावर पहिल्यांदा नजरेस पडले थोर महापुरुषांचे फोटो, जे आपल्याला इतिहासाची आठवण करून देतात आणि प्रवाशांना प्रेरणा देतात. आणि त्या भिंतीवर रंगवलेल्या रंगीबेरंगी चित्र बसस्टँडला एक वेगळीच ओळख देतात.
माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते झालेले भूमिपूजन.
सर्व प्रवासी आपापल्या खुर्च्यावर बसून आपल्या बसची आतुरतेने वाट पाहत आहे. कोणाच्या चेहऱ्यावर थोडा थकवा नाही, तर कोणाच्या डोळ्यात प्रवासाचा आनंद दिसतो. काही जण कामासाठी निघतात, तर काही जण घरी परतण्यासाठी आणि काही जण स्वप्नाच्या दिशेने.
जणू ही लालपरी बस सगळ्यांची स्वप्न पूर्ण करायला सज्ज होती. अख्ख्या चंद्रपूरचा बसस्टँड कधी पाहिला नाही, म्हणून मी चंद्रपूरचा बसस्टँड त्याला पाहासाठी आणला होता.
बाहेर असलेले फळाचे स्टॉल आणि उभ्या असलेल्या वाघांच्या मूर्त्या जणू सांगत होत्या, हीच खरी ताडोबाची भूमी चंद्रपूर. बाजूला काकू समोसे तळत होत्या. नाश्त्याचा सुगंधी सगळीकडे पसरला होता आणि सकाळी ॲटोवाल्यांची गर्दी प्रवाशांना त्यांच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी तयार.
हीच आहे चंद्रपूरची सकाळ आणि इथूनच सुरू होतात नव्या प्रवासाच्या कहाण्या. ठीक आहे, धन्यवाद. फॉलो करा, लाईक करा.